बुलेटिनच्या सुरुवातीला अतिशय महत्त्वाची बातमी. मराठी विरोधामध्ये गरळ ओकणाऱ्या सुशील केडियाचा उद्दामपणा कायम दिसून येतोय. एनडीटीव्हीनं प्रश्न विचारताच सुशील केडियानं पळ काढला. मराठीबाबत गरळ ओकणारा सुशील केडियाला मराठीमध्ये प्रश्न विचारले म्हणून चर्चेतून त्याने सरळ पळ काढलेला आहे. मराठी विरोधामध्ये गरळ ओकणाऱ्या सुशील केडियाचा उद्दामपणा पुन्हा एकदा दिसून आलेला आहे. NDTV मराठीवरती सुशील केडियाला प्रश्न विचारण्यात आले आणि हा प्रश्न मराठीमध्ये विचारला गेला म्हणून सुशील केडियानं या चर्चेमधूनच पळ काढलाय. याआधी सुशील केडिया यानं ट्विट करत राज ठाकरेंवरती टीका केलेली होती त्यांच्या भूमिकेबद्दल.
दिवसभरातली एक सगळ्यात मोठी बातमी होती ती म्हणजे सुशील kdi आहे, जे गुंतवणूकदार आहेत, त्यांनी आज एक विधान केलं ट्विटरच्या माध्यमातून आणि थेट राज ठाकरेंना डिवचलंय. नेमकं काय त्यांचं म्हणणं आहे आपण जाणून घेऊयात. स्वतः सुशील केडिया आपल्यासोबत जोडले जात आहेत. सुशीलजी, आज तुम्ही जे ट्विट केलेलं आहे या ट्विटमध्ये तुम्ही जी भाषा वापरली आहे ती कुठे ना कुठेतरी चिथावणी देणारी भाषा आहे असं तुम्हाला वाटत नाहीये?
देखिए, माहौल संवेदनशील है, इसलिए एक एक शब्द के फर्क में भी अनर्थ बन सकता है, इसलिए मैं आपकी अनुमति चाहूंगा कि हमारी वार्ता हिंदी में हो. क्या संभव है कि आप अपना प्रश्न मुझे हिंदी में पूछें?
मैं मेरा सवाल मराठी में ही पूछूंगा और उसके बाद आप हिंदी में बोलिए चाहिए तो.
नहीं, ये ये अनु, नहीं, ये ये अनुचित है.
सुशीलजी, माझा प्रश्न मराठीतूनच असेल. माझा फक्त तुम्हाला प्रश्न हा आहे, माझा तुम्हाला हा प्रश्न आहे, हे बघा हे बघा तीस वर्ष तुम्ही भाषा शिकला नाही हा तुमचा प्रॉब्लेम आहे.
ना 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 भाई साहब, नहीं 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 भाई साहब भाई साहब भाई साहब, you cannot apply your.
हे मराठी चॅनल आहे आणि याच्यात मराठीच बोललं जाईल.
तर आपण पाहिलं कशा पद्धतीनं केडियानं या चर्चेमधून पळ काढलेला आहे. मराठीमध्ये प्रश्न विचारल्यानंतर हा प्रश्न मला हिंदीमधून विचारा असा आग्रह त्यांनी धरला आणि त्यानंतर या चर्चेमधून पळ काढलेला आहे.